गणेशच्या डोक्यामध्ये भयंकर कट शिजू लागला होता. त्यानं गोविंदला विचारलं, जेवण करायचं का? पूर्णपणे नशेत असलेला गोविंद म्हणाला, हो करूया, चिकन खाणार. मित्र हो, गुनाहगार कितना भी चालाक हो, कानून के हाथ बहुत लंबे होते हैं. लातूर जिल्ह्यातल्या औसा इथली एक थरारक क्राईम स्टोरी. एक स्कोडा गाडी 3-4 तास रस्त्यावर जळत होती. ही गाडी पूर्णपणे जळून गेली, खाक झाली. आतमध्ये एका तरुणाचा अक्षरशः कोळसा झालेला होता. गाडीचा चालक गाडीत होरपळून मृत्युमुखी पडला आहे असं एकंदर चित्र दिसत होतं. औसा तांडा इथल्या गणेश चव्हाण याचाच हा मृतदेह असावा असा निष्कर्ष सुद्धा काढला जात होता. तिथं आढळलेल्या काही वस्तूवरून तशी खात्रीही होत चाललेली होती. गणेश चव्हाण याचा होरपळून मृत्यू झाल्याची बातमी परिसरात पसरली. लोक हळहळ व्यक्त करू लागले. जळून खाक झालेली स्कोडा गाडी पाहण्यासाठी सुद्धा लोकांनी गर्दी केली. नंतर पोलिसांनाही याची माहिती मिळाली. पोलीसही आले. त्यांनी या गाडीची बारकाईनं पाहणी केली. धावत्या गाडीला आग लागलेली आहे आणि चालक जागेवरच होरपळून मृत्युमुखी पडलेला आहे हे प्रथम दर्शनी तर दिसत होतं. हा गाडीतला मृतदेह गणेश चव्हाण याचाच आहे हे देखील दिसून येत होतं. पण बघा, शेवटी पोलिसांचीच नजर, त्यांना या घटनेत काहीतरी वेगळं आहे असा संशय आला. पोलिसांनी लगेच आपल्या तपासाची चक्र वेगाने फिरवायला सुरुवात केली. त्यांनी गणेश चव्हाण याची कॉल डिटेल तपासून पाहिले आणि त्यानंतर मात्र पोलिसांना मोठा धक्का बसला. ज्याचा मृतदेह गाडीत आहे असं समजलं जातंय तो गणेश चव्हाण चक्क जिवंत होता. मग पोलिसांच्या तपासानं अधिकच वेग घेतला. अखेर काही तासातच पोलिसांनी या गणेश चव्हाणला बेड्या ठोकल्या. आरोपी पोलिसाच्या हातात आलेला होता, त्यामुळे पुढील तपास पोलिसांसाठी आता अत्यंत सोपा झाला होता आणि पोलिसांना सगळी ती माहिती मिळाली सुद्धा. हा गणेश चव्हाण एका खाजगी फायनान्स कंपनीमध्ये काम करीत होता. त्याच्यावर मोठं कर्जही झालेलं होतं. त्याचे आर्थिक व्यवहार अडचणीत आलेले होते आणि यातून बाहेर पडण्यासाठी त्याच्या डोक्यात एक युक्ती आली आणि मग त्यानं आपला 1 कोटीचा विमा उतरवला. त्यानंतर त्यानं स्वतःच्याच मृत्यूचा कट रचला आणि नंतर स्कोडा गाडी घेऊन तो जात असताना तुळजापूर टी पॉईंटच्या परिसरामध्ये गोविंद यादव नावाच्या एका व्यक्तीनं त्याला लिफ्ट मागितली.
गोविंद यादव हा नशेत होता. गणेश चव्हाण याच्यासाठी ही आयतीच संधी चालून आलेली होती. त्यानं या गोविंदला गाडीत घेतलं. हा गोविंद एवढा नशेत होता की त्याला धड गाडीमध्ये बसता सुद्धा येत नव्हतं. गणेशच्या डोक्यामध्ये भयंकर कट शिजू लागला होता. त्यानं गोविंदला विचारलं, जेवण करायचं का? पूर्णपणे नशेत असलेला गोविंद म्हणाला, हो करूया, चिकन खाणार. मग एका ढाब्यावरून गणेशनं चिकन आणलं, गोविंदला खाऊ घातलं. चिकन खाऊन गोविंद गाडीतच गाढ झोपी गेला. गणेशनं त्याच अवस्थेत त्याला ड्रायव्हिंग सीटवर ओढलं, सीट बेल्टही लावला, आपल्या हातातलं कडं काढून त्याच्या हातात घातलं आणि मग गाडी पेटवून दिली. त्यानंतर तो अत्यंत शांतपणे तिथून निघून गेला. आपल्याच मृत्यूचा बनाव करून त्यानं सिंधुदुर्ग गाठलं. सगळं सगळं काही त्याच्या प्लॅनप्रमाणे झालेलं होतं. इकडं सोशल मीडियावरून गणेश चव्हाणला श्रद्धांजली अर्पित केली जात होती आणि तिकडं गणेश मात्र मोबाईलवरून आपल्या प्रेयसीच्या संपर्कामध्ये होता आणि इथंच तो फसला. पोलिसांना त्याचं कॉल डिटेल मिळाले. अवघ्या काही तासामध्ये लातूर पोलिसांनी त्याला जेरबंद केलं. 1 कोटीच्या टर्म इन्शुरन्सचे पैसे मिळवण्यासाठी त्यानं स्वतःच्या मृत्यूचा बनाव केला आणि एका निष्पाप व्यक्तीचा बळी घेतलेला होता. सगळं सगळं कारस्थान त्यानं अत्यंत हुशारीने केलं होतं, पण प्रेयसीला कॉल केला आणि तो फसला. गुनाहगार कितना भी चालाक हो, कानून के हाथ बहुत लंबे होते हैं. अखेर हेच खरं. धन्यवाद, पुन्हा भेटू. नमस्कार.